वैशाख महिन्यातील बुद्ध पौर्णिमा या दिवसाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. शिवाय बौद्ध धर्मासोबत हिंदू धर्मातही बुद्ध पौर्णिमेला अत्यंत महत्त्व असल्यानं रूढी परंपरा जपणाऱ्या या श्रद्धाळू लोकसमूहाच्या पुण्य संचित करण्याची ही पर्वणीच आहे. सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात उपचाराकरता आलेल्या रुग्णांसोबत असलेल्या नातेवाईकांना पैशाअभावी मन मारून दिवस मोजावे लागत आहेत. सोलापूर शहरातील सिव्हिल हॉस्पिटल येथे आस्था रोटी फाउंडेशनच्या वतीने अन्नदान करण्यात आलं. 365 दिवस हे अन्नदान केलं जातं. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये 275 लोकांना अन्नदान करण्यात आलं. आजच्या दिवशी आमरस आणि पोळीचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून मीना गायकवाड, देवीदास गायकवाड, संदीप खंडेलवाल, नीलिमा हिरेमठ, नीता आकुर्डे, अनिता तालिकोटी, आकाश तालिकोटी, छाया गंगणे, स्नेहा मेहता, पुष्कर पोकाळे, विजय छेंचुरे यांची उपस्थिती होती.
सरांचं घर, कुटुंबाच्या कुटुंब, त्यांची बहीण, त्यांची आत्ता ओळख झाली आणि त्यांचा जो एक परिवार आहे या आस्था रोटी बँक सोलापूर यांच्या माध्यमातून काम करणारा आस्था फाउंडेशन याच्या माध्यमातून काम करणारी सगळी कार्यकारिणी असेल आणि त्यानिमित्तानं इतरांनी जोडले गेलेले, तर असं एक खूप मोठं म्हणजे एक आदर्श काम किंवा एक कुणीही किंवा प्रत्येकाने याच्यातून आदर्श घ्यावा, दाखला घ्यावा असं स्वरूपाचं काम आजच्या या काळामध्ये, म्हणजे जिथं स्वार्थीवृत्ती वाढत आहे अशा काळामध्ये ते काम करतायत आणि खूप छान काम. नुसतं अन्नदानाचंच नाही तर यापूर्वीसुद्धा त्यांनी 8 मार्चला स्त्री महिला दिनाच्या निमित्ताने मोठा कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्याही वेळेला महिलांचा सन्मान करून, चांगल्या चांगल्या कर्तृत्ववान महिलांचा त्यांनी सन्मान करून खूप चांगल्या गोष्टी त्यांना गिफ्ट म्हणून दिलेल्या होत्या, उपयोगी अशा स्वरूपाच्या वस्तू. आणि नेहमीच आता मला वाटतं पुढच्या महिन्यामध्ये जून महिन्यामध्ये शाळा सुरू होते, त्यावेळेला मुलांना गणवेश वाटप असेल, वह्या पुस्तकांचं वाटप असेल, दप्तर वाटप असेल, तर रिअली म्हणजे कुठल्याही प्रकारच्या सत्तेची अपेक्षा न करता राजकारणात येण्यासाठी बरेच जण समाजकारणाचं नाटक करतात, पण असं नाही. मी आता गेली वर्षभर सरांच्या या कामाशी जोडलेली आहे, तर सरांचं काम निश्चितच वाखाण.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.